SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
मध्ये आपलं स्वागत आहे. आपण ओतूर या ठिकाणी आलो. आता निवडणुकीचं वातावरण सगळीकडे वारं फिरत आहे, तर ओतूरचे जे नागरिक आहेत त्यांना आपण विचारायला आलो होतो, तुमचा कौल कोणाच्या बाजूने आहे? या ठिकाणी सगळे बसलेले आहेत भाजी विक्रेते. नमस्कार मावशी.
नमस्कार.
या वर्षी तुमचं मतदान कुणाला आहे?
हो, अक्षता पानसरे आणि सचिन घोलप यांना.
मतदान कोणच्या बाजूने काय?
आमच्या शिवसेनेच्या बाजूने अक्षताई मांडे.
त्यांना आहे का?
हा, त्यांना आणि घोलप दादा.
काय बोलताय सांगा सांगा, काय तुमचं म्हणणं काय आहे?
आमचं मत शरद सोनवणे. आपलं माणूस आहे, चांगले काम करतात, आमचा विश्वास त्यांच्यावरती पूर्ण आहे.
मग आता आपल्या याच्यातून
त्यांच्या जे ह्याच्यात उभे आहेत त्यांना आम्ही मत देणार.
कोण आहे, नाव सांगा ना.
सचिन दादा घोलप आणि अक्षताई पानसरे.
नमस्कार.
यंदा आपलं कल कुणाकडे?
सचिन नामदेव घोलप.
का बरं असं वाटलं तुम्हाला?
जरा त्यांचं जरा कार्य चांगले आहे, ते माजी सरपंच होते.
अच्छा, तुमच्याकडे यंदा कल कोणाकडे आहे तुमचा?
माझा शिवसैनिक, मी बाणाचा माणूस आहे.
अच्छा.
प्युअर बाणाचा माणूस आहे आणि माझ्या आयुष्यात मी बाणच धरलाय, माझं अजूनही एकदा मत नाही पडलं. त्यामुळे मी सचिन घोलपलाच मी विनंती करून सांगितलेलं आहे का मी तुमचाच माणूस आहे. त्यांनी मला त्या पद्धतीनं उत्तर पण दिलेले आहे.
माझं नाव शरद विष्णू तांबे. काय माझं मत फक्त आम्ही लहानपणापासून शिवसेना जेव्हापासून स्थापन झाली, आमच्या गोविंदरावने तांब्यांनी स्थापन केली, तेव्हापासून मी शिवसेनेचाच कार्यकर्ता आहे. काय आणि आजही काय आमचे सचिन नामदेव शेठ घोलप आणि माझ्या मित्राची सुनबाई पानसरे मॅडम यांच्यासाठीच आमची मतं आहेत.
मावशी, गाव कोणतं तुमचं? कोणला या वर्षी तुमचं मतदान कोणला आहे? काय काय मावशी काय बोला.
लग्न त्यांनी केले ना, आम्हाला खूप मदत केलेली आहे दादा, मला खूप सहकार्य केले. लग्न आमचं त्यांच्या ग्रुपात झालेले ना, म्हणून आम्ही पाठिंबा त्यांना.
ओतूर ढालेवाडी गटाला जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये तुम्हाला तुमचं मत कुणाला असेल?
मत आता तसं सांगू शकत नाही, ते आता गुपित राहणार आहे.